नमस्कार. अखेर प्रतीक्षा संपली आहे. D M E R Maharashtra परीक्षेबद्दल एक खूप मोठी आणि अधिकृत घोषणा झाली आहे. चला, या घोषणेतील प्रत्येक महत्त्वाचा तपशील समजून घेऊया, कारण ही माहिती हजार उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. हो, अनेक दिवसांपासून ज्या क्षणाची वाट पाहिली जात होती तो क्षण अखेर आला आहे. D M E R महाराष्ट्राने बहुप्रतीक्षित अधिकृत सूचना प्रसिद्ध केली आहे. यामुळे परीक्षेच्या तयारीला आता एक नवी आणि ठोस दिशा मिळाली आहे. शासकीय वैद्यकीय किंवा दंत महाविद्यालयात नोकरी मिळवणं हे अनेकांचं एक मोठं स्वप्न असतं, नाही का? तर मग ही नवीन सूचना म्हणजे त्या स्वप्नाकडे टाकलेलं एक महत्त्वाचं आणि निश्चित पाऊल आहे. हो, ही बातमी आता शंभर टक्के खरी आहे, एकदम ऑफिशियल. ज्या पदांची आतुरतेने वाट पाहिली जात होती, म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल पदं, त्या पदांसाठीच्या दोन हजार पंचवीसच्या स्पर्धा परीक्षेची घोषणा झाली आहे. चला तर मग आता या घोषणेतील महत्त्वाचे तपशील पाहूया. आता येतो या सूचनेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग, तो म्हणजे परीक्षेचे डिटेल्स. म्हणजे नक्की कोणती पदं आहेत, परीक्षा कधी होणार आणि कुठे होणार, या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आत्ता मिळणार आहेत. कुठल्याही भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांसाठी पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की संधी नक्की कोणत्या पदांसाठी आहे, कारण याच गोष्टीवरून तयारीची दिशा ठरते. चला बघूया या भरतीमध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे. ही भरती फक्त एका प्रकारच्या पदांपुरती मर्यादित नाही आणि हेच तर याचं वैशिष्ट्य आहे. यामध्ये ग्रुप सी मधली टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही प्रकारची पदं आहेत आणि विशेष म्हणजे ही भरती गव्हर्नमेंट मेडिकल आणि डेंटल कॉलेजपासून ते त्यांच्याशी जोडलेल्या हॉस्पिटल्सपर्यंत, म्हणजे संपूर्ण आरोग्य सेवा प्रणालीमध्ये होत आहे. ठीक आहे, पदं कोणती आहेत हे तर कळालं. आता पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे परीक्षेच्या तारखा. अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी, रिव्हिजनसाठी आणि फायनल तयारीसाठी तारखा माहीत असणं खूप गरजेचं आहे आणि त्या आत्ता जाहीर झाल्या आहेत. या तारखा आता पक्क्या झाल्या आहेत, त्यामुळे सगळ्यांनी नोंद घ्यावी. ही राज्यस्तरीय ऑनलाईन परीक्षा तेवीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळात होणार आहे. म्हणजे आता तयारीच्या शेवटच्या टप्प्यासाठी एक स्पष्ट डेडलाईन आपल्यासमोर आहे. तारखा तर ठरल्या, पण आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे परीक्षा केंद्र कुठे असणार? प्रवासाचं नियोजन आणि मानसिक तयारीसाठी हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ही परीक्षा राज्यव्यापी स्तरावर होणार आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये परीक्षा केंद्र असणार आहेत. यामुळे उमेदवारांना त्यांच्या जवळच्या ठिकाणी परीक्षा देण्याची सोय होईल आणि प्रवासाचा ताणही कमी होईल. नवीन तारखा तर जाहीर झाल्या आहेत, पण अनेकांच्या मनात हा प्रश्न नक्कीच असेल की मागची परीक्षा पुढे का ढकलली गेली होती. त्याबद्दल स्पष्टता मिळणं महत्त्वाचं आहे, म्हणजे सगळे पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतील. तर अधिकृत सूचनेनुसार सोलापूर जिल्ह्यात काही टेक्निकल अडचणी आल्या होत्या, ज्यामुळे पूर्वीची परीक्षा पुढे ढकलावी लागली होती. साहजिकच या अनपेक्षित कारणामुळे उमेदवारांमध्ये काही काळ अनिश्चितता आणि गोंधळ निर्माण झाला होता.
हे बघा, हे चित्र परिस्थितीतला महत्त्वाचा बदल दाखवत आहे. टेक्निकल अडचणींमुळे जी अनिश्चितता निर्माण झाली होती, ती आता संपली आहे आणि परीक्षेसाठी एक नवीन, स्पष्ट आणि पक्की योजना आपल्यासमोर आहे. चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. ह्या घोषणेनंतर उमेदवारांनी पुढे काय करायला हवं? हातात असलेल्या वेळेचा योग्य वापर करून तयारीला फायनल टच कसा द्यायचा, त्यासाठी कोणती पावलं उचलायची ते पाहूया. पुढे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे सुधारित वेळापत्रक. हे एक डिटेल टाइमटेबल असेल, जे लवकरच ऑफिशियल वेबसाईटवर येईल. यामध्ये परीक्षेसंबंधी सर्व सविस्तर माहिती, जसं की हॉल तिकीट आणि इतर सूचना असतील. त्यामुळे यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे.
तर यशस्वी तयारीसाठी एक सरळ सोपा मार्ग आहे. पहिली पायरी, D M E आरच्या ऑफिशियल वेबसाईटवर सतत लक्ष ठेवणं. दुसरी पायरी, सुधारित वेळापत्रक आल्यावर ते लगेच डाउनलोड करणं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे त्यानुसार अभ्यासाला अंतिम स्वरूप देणं. आता प्रोॲक्टिव्ह राहण्याची वेळ आली आहे.
तर आता तारखा निश्चित आहेत, पुढचा मार्गही स्पष्ट आहे. प्रश्न एकच आहे की या मोठ्या संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी उमेदवार आपली तयारी सर्वोत्तम कशी करणार?